नमस्कार. जनाबाईची ओवी जात्यावरची जरा वेगळ्या चालीत म्हणते. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे ग लावणी पाची बोटे, याच्या बाईने टंगे ए रे बा विठ्ठला, याच्या बाईने टंगे ए रे बा विठ्ठला. सत्वाच्या धन ठेविले पुण्य ते वैरिले, पाप उतूनी गेले ए रे बा विठ्ठला, पाप उतूनी गेले ए रे बा विठ्ठला. 12-16 गडणी अवघ्या साजनी, आशा द्याव्या सोडूनी ए रे बा विठ्ठला, आशा द्याव्या सोडूनी ए रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा ए रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा ए रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, सासूपाशी झिजले ए रे बा विठ्ठला, सासूपाशी झिजले ए रे बा विठ्ठला. जनी म्हणे जाते जाईल कीर्ती राहील, प्रकट बोलू नये जनात ए रे बा विठ्ठला, प्रकट बोलू नये जनात ए रे बा विठ्ठला. विवेक कांडणी कांडिते साजनी, निजबोध स्मरुणी हे फिरतसे विठ्ठला, निजबोध स्मरणी फिरतसे विठ्ठला. देह ते उखळ मन ते मुसळ, कांडिले तांदूळ विवेकाचे विठ्ठला, कांडिले तांदूळ विवेकाचे विठ्ठला. नाम याची जनी कांडन कांडिता, ब्रह्मासायुजुता प्राप्त झाली विठ्ठला, ब्रह्मासायुजुता प्राप्त झाली रे विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने ए रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने ए रे बा विठ्ठला.